प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्र 18च्या वतीने आमच्या सर्व प्रेक्षकांना करण्यात येते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
मी पिंपळखुटे सरपंच, पगारे वस्ती. इथली खूप समस्या गंभीर आहे. पाणी अक्षरशः इडं खूप विहिरीमध्ये पाणी तर पुरतच नाही आणि रोज रोज वाहत होते आहे टँकरवरून, पाणी पुरत नाही. आणि विहिरीत गेलं तर पाणीच इतकं खराब पाणी आहे का ते आजारी पडायचं काम झालं आहे. लोक इकडं वस्तीवर आजारी पडू राहिले. तर याची सरकारला मी तर भरपूर विनंती केली का ते विनंती घ्यायला तयार नाही. येईन त्याची शहानिशा करावून आणि ताबडतोब आम्हाला टँकर पाठवा. रोज रोज टँकर पाहिजे ना आम्हाला.
बोलते, आमच्याकडे दररोज फक्त दररोज टँकर येत नाही, 5 दिवस मिळून का 8 दिवस मिळून टँकर येतो आणि इथं प्रत्येक कुटुंबाला फक्त 20 लिटर एवढंच पाणी मिळालं जातं. तर जनावरांना पाणी पुरत नाही, माणसांना पुरत नाही. आमच्या विहिरीत इतकं खराब पाणी असतं का तेच पाणी आम्हाला पिवावं लागू राहिलं. त्यामुळे सरकारने आमच्या आरोग्याची दखल घ्यावी हीच आमची विनंती आणि दररोज टँकर पाठवा. पगारे वस्ती, पिंपळखुटे बुद्रुक.